जय शिवराय मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण झालेला आहे. ब्याण्णव टक्क्याची जी व्याप्तीचं चॅलेंज होतं ते पूर्ण झालेले आहे. आता राहिलेले आठ टक्के भाग तो म्हणजे पाऊस काय हलणार नाही आहे. ज्यांना आधी चांगला होता त्यांचे पिकं तर आता पाण्यामुळे खराब होतील अशी परिस्थिती आहे. आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये इतकं ठामपणे कोणी सांगितलं होतं हे देखील सांगा. आता फुकटचं श्रेय लाटण्याचं काम चालू आहे. वेगवेगळे स्क्रीनशॉट मी आता सांगितलंय मग सांगितलंय, पण प्रयोगशाळा पणाला लावणारा फक्त महाराष्ट्रात मीच होतो, त्याचा मला घमंड नाही आहे. छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद नेहमी पाठी आहे, त्यामुळे ही हिंमत केली होती. आता मला सांगा, आपली प्रयोगशाळा बंद करायची का चालू ठेवायची? लाखो लोकांपर्यंत पोहोचवा. लाईकचा आणि फॉलोचा जे काही वर्षाव आहे तो ठेवा. याच्यामधनं तुमचा सपोर्ट मला समजतो. जय शिवराय, धन्यवाद.